आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांनी बुलेट चोरटा व बुलेट खरेदी करणाऱ्यास जेरबंद करत बुलेट चोरीचे 6 गुन्हे उघडकीस आणले. इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीतील पाथर्डी शिवार येथे 28 मे रोजी बुलेट चोरी गाडीचा गुन्हा दाखल होता. याबाबतचा तपास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस अंमलदार करत होते. CCTV फुटेजच्या आधारे अथक परिश्रम घेत गोपनीय माहितीच्या आधारे बुलेट चोरणारा नाशिक रोड येथे येणार असल्याची बातमी हाती लागताच तात्काळ गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाने नाशिक रोड एकलहरावरील गवळीबाबा देवस्थानजवळ सापळा रचून बुलेट चोरट्यास ताब्यात घेतले. अधिक चौकशी केली असता आणखी 5 बुलेट चोरी केल्याचे त्याने निष्पन्न केले. सर्व 6 बुलेट व मोबाईल असा 6,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत बुलेट चोरणारा अभय सुरेश खर्डे वय 23 राहणार झोळे, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर, बुलेट चोरीचे बुलेट विकत घेणारा अनिकेत शिरीष पठारे वय 24 राहणार दापोडी, पुणे यांना ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. विशेष म्हणजे बुलेट चोरटा अभय सुरेश खर्डे याच्या विरुद्ध पुणे शहरात 18 बुलेट चोरीचे गुन्हे दाखल आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुर्डे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, अतुल पाटील, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, परवीन वानखेडे, सुनील खैरनार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.